Kalpana's cooking cornerमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे गव्हाच्या पिठाच्या कापण्या. गव्हाच्या कापण्या करण्यासाठी काय साहित्य लागतं ते पाहू. गव्हाचं पीठ, गूळ, बेसन पीठ, खसखस, बडीशेप पावडर, बडीशेप, तेल, मीठ. एका ताटामध्ये गव्हाचं पीठ, बेसन पीठ, बडीशेप पावडर, मीठ, अख्खी बडीशेप हे सर्व साहित्य झाल्यानंतर गॅसवर एक पातेलं ठेवून त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आणि जितकं गूळ घेतला होता तेवढंच पाणीही टाकायचं. गुळाचा पाक करायचा नाही. गूळ वितळला की लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅसवर एक तडका पॅन ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तेल चांगलं कडकडीत झालं की लगेच पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. तेल खूप गरम होतं, त्याच्यामुळे चमच्याने अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर लगेच आपल्याला हाताने व्यवस्थित मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगला असं त्याचा गोळा बनला पाहिजे. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं गुळाचं पाणी घालून पीठ चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. पाणी गरम असल्यामुळं अगोदर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच हाताने व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ घट्ट असं मळून झालेलं आहे. आता 10 ते 15 मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे.
10 ते 15 मिनिट झालेले आहे. पीठ पुन्हा एकदा हाताने चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावून चपातीच्या आकाराचा गोळा बनवून घ्यायचा आणि लाटून घ्यायचं. थोडं लाटून झाल्यानंतर वरून थोडीशी खसखस लावून घ्यायची आहे. परत एकदा खालची बाजू वर करून त्याला खालच्या बाजूलाही खसखस लावून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने खसखस लावून झाल्यानंतर चांगलं जाडसर चपाती लाटून घ्यायची आहे. जाडसर अशी चपाती लाटून झाल्यानंतर तिथे छान अशा कापण्या करून घ्यायच्या. बतईनं किंवा उलथण्याने कशानेही करू शकता. याप्रमाणे सर्व कापण्या करून घ्यायच्या. याप्रमाणे सर्व कापण्या तयार करून घेतल्यानंतर गॅसवर तेल ठेवून मंद गॅसवर छान खरपूस रंगात तळून घ्यायच्या. ह्या गुळाच्या कापण्या तुम्हीही नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन तीन टप्प्यामध्ये ह्या सर्व कापण्या तळून घ्यायच्या आहेत. ह्या गुळाच्या कापण्या खूप छान खुसखुशीत होतात, खायलासुद्धा चविष्ट अशा लागतात. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा.